नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जवानाच्या चितेला अग्नी देण्यासाठी आठ तासाचं बाळ आणि पत्नी स्ट्रेचरवरून आली. सातारा हळहळला. मुलीचा चेहरा पाहण्याआधीच मृत्यूने गाठलं. सातारा येथील भिक्षेकरी गृहासमोर शुक्रवार रात्री झालेल्या टेम्पो आणि दुचाकीच्या अपघातात सीमा सुरक्षा दलात कार्यरत असणारे आरेदरे तालुका सातारा येथील जवान प्रमोद परशुराम जाधव वय बत्तीस यांचा मृत्यू झाला. ते सध्या लडाख येथे कार्यरत होते. पत्नीच्या प्रसूतीसाठी ते सुट्टीवर आले होते. त्यांच्या पार्थिवावर शनिवारी लष्करी इतमामात आरेदरे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. आरेदरे तालुका सातारा येथील प्रमोद जाधव हे सीमा सुरक्षा दलात कार्यरत होते. वर्षभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. पत्नीच्या प्रसूतीसाठी ते गावी सुट्टीवर आले होते. त्यांच्या पत्नीस प्रसूतीसाठी एका रुग्णालयात दाखलही करण्यात आलं होतं. त्यामुळे शुक्रवार रात्री साडेआठच्या सुमारास दुचाकीवरून ते साताऱ्याकडे येत होते. तेव्हा भिक्षेकरी गृहाजवळ त्यांच्या दुचाकीचा आणि समोरून आलेल्या टेम्पोचा अपघात झाला. यामुळे ते फेकले गेले व पाठीमागून येणाऱ्या दुचाकीवर आपटले. या अपघातात प्रमोद जाधव हे गंभीर जखमी झाले. याची माहिती मिळाल्यानंतर शाहूपुरी पोलिसांनी घटनास्थळी येत जखमी प्रमोद जाधव यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी झालेल्या वैद्यकीय तपासणीअंती प्रमोद जाधव यांना मृत घोषित करण्यात आले. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर आरेदरे ग्रामस्थांनी जिल्हा रुग्णालयात गर्दी केली. शनिवारी दुपारी प्रमोद यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अपघाताची प्राथमिक नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.